जे चूक आहे ते आम्ही मान्य केलं. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की एवढी जेवढं म्हणताय तेवढी चूक झालेली नाही, थोडीशी चूक त्याच्यातनं माणूस आमच्या इथे नसल्यामुळे झालेली आहे, ती चूक आम्ही मान्य केलेली आहे. आणि त्याच्यानुसार जे स-, सगळ्या सुधारणा कशा करायच्या त्याच्या सुधारणा सगळ्या, अ, इन्स्ट्रक्शन त्याला दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी अंमलात आणलेलं आहे. साम्राज्य होतं ते तसं तेवढं नाही आहे, जे दाखवलं गेलं तेवढं ते नाही आहे. थोडीशी चूक त्यात झालेली आहे, ते आम्ही मान्य केली आहे आणि त्याप्रमाणे साफसफाई केली आहे. आपण वर्षाचं क्रॉन-, कॉन्ट्रॅक्ट हे, अ, की, साफसफाई करण्याकरता दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे कीटकनाशक जो कोण म्हणतो त्या झुरळ आहेत, उंदीर आहेत, तसं काही नाही आहे. त्याचं वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आपलं रिन्यू होत असतं.
लायसन जे असतं, लायसननुसार काही नियम असतात की ॲप्रॉन घातलं पाहिजे, सेफ्टी घात, ऐका जरा साहेब, ॲप्रॉन घातलं पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी ग्लोव्ह घातले पाहिजेत किंवा काय गोष्टी सेफ्टी पाहिजे, ते सेफ्टी पूर्णपणे नाहीत ना तिथे आतमध्ये.
हो, त्याप्रमाणे सगळे पाळलेले आहेत. हां, बोला बोला. नाही, ज्या लागतात सरकारला त्याप्रमाणे आहे.
कुठे आहेत, कुठे आहेत दाखवा ना मला.
तुम्हाला काय सेफ्टीसाठी आपल्या इथे बाहेरचं सगळं सेफ्टीचं
फायरचं नाही आहे. जे आपण पदार्थ बनवतो त्या ठिकाणचे काय सेफ्टी आहेत, ज्या ज्या फूड अन्न नागरी अन्न आणि औषध नाही नाही चुकीचं सांगतात तुम्ही.
त्या सगळ्या पाळल्या जातात, त्या, त्या जे, जे लागतं ते सगळं पाळलं जातं.
अशा पद्धतीने काही केलेलं जात नाहीये आणि खरोखर नागरिकांनी जी ओरड केली बरोबर आहे असं मला वाटतंय. हां,
नाही, जे तुम्ही म्हणताय तसं तेवढं नाही आहे. ज्यांनी ज्यांनी ओरड केली आहे त्याच्यात किती तथ्य आहे ते जनताला माहिती आहे, त्यामुळे मी त्याचं काय उत्तर मी देत नाही. आ-, येणाऱ्या वेळात त्याचं उत्तर मिळेल.
ठीक आहे.